आपल्यालाही माहिती आहे, ही केस आमचं सरकार आल्यानंतर आम्ही सीबीआयला दिली होती. आणि केस काय आहे, तर त्या केसमध्ये स्पष्टपणे एस पी दर्जाच्या अधिकाऱ्यांनी बयान दिलेलं आहे की अनिल देशमुखांनी माझ्यावर दबाव टाकला की गिरीश महाजनांना आरोपी करा, गिरीश महाजनांवर मोका लावण्याचा प्रयत्न केला, गिरीश महाजनांना जीवनातनं उठवण्याचा प्रयत्न केला. आता त्याचे सगळे पुरावे हे एस पीनी त्या ठिकाणी दिलेले आहेत, पोलीस अधिकाऱ्यांनी दिलेले आहेत, त्याच्या नोंदी त्या काळच्या त्यांनी दिलेल्या आहेत, वरिष्ठांना जे कळवलं होतं ते त्यांनी त्या ठिकाणी दिलेलं आहे. त्यामुळे सीबीआयने ही कारवाई केलेली आहे. खरं म्हणजे त्यांना पहिल्यांदा या गोष्टीचा विचार केला पाहिजे की कुठलीही चूक नसताना गिरीश महाजनांना जीवनातनं उठवण्याचा प्रयत्न जो त्यांनी केला, त्यांनी गिरीश महाजनांची पहिल्यांदा माफी मागितली.